कुमारी वैष्णवी मोहन मदने, एम एम ग्रुप पेठ, पेठकरांचा पब्लिक किंग राजासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज राजा पाहला स्वराज भैया पिंटू शेट मोडक वडकी पुणे, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेलसोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि राजाची गाडी मित्रांनो आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे.
पैलवान अभिजित भैया पवार, कुमार जयेश पवार फलटण यांची चालू सीझनची विक्रमी खरेदी,
रोख रक्कम एकसष्ट लाख रुपये किमतीचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत पिस्टन बावीस अकरा ही गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. सुंदर अशी गाडी पाहिली जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन बावीस अकरा आणि वेगाचा शेवट सर्जा सेमीसाठी पात्र झालेला आहे. भव्य दिव्य असं उरुळी देवाची येथे Ajitdada kesari मैदान पार पडत आणि या मैदानामध्ये जरंडेश्वर प्रसन्न रणजित अर्थमोवर सातारोडकरांचा वकीलसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज वकील पाहिला शिरवळकरांच्या रामा शेठसोबत. सुंदर अशी गाडी पाहिली वकील आणि रामा शेठची गाडी मित्रांनो आणि आजच्या या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो रामा शेठ आणि वकील. प्रियांक अनंत तारेकर, मितसाई वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील मानघर पारगाव यांचा पब्लिक किंग वादळसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज वादळ पाहिला जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन बावीस अकराच्या दावणीचा पठ्ठ्या पाहिला. आदत किंग सोन्या बावीस अकरा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली वादळ आणि सोन्याची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. बारामती तांदूळवाडीकरांचा पक्षसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज बारामतीकरांचा पक्ष पाहिला आई काळूबाई प्रसन्न मोरदरी, सरपंच रोहिदास बापू चोरगे, घनश्यामदादा जगदाळे यांच्या हरण्या तीनशे एक सोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या तीनशे एक आणि बारामतीकरांच्या पक्षाची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे उरुळी देवाची Ajitdada kesari या मैदानामध्ये. कुमारी आरवी अनिल शेठ भोईर शिलगाव यांचा खर्चा साज हिंद केसरी दबंग आणि हिंद केसरी अंजीरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. Ajitdada kesari uruli devachi या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पळाला दबंग आणि अंजीर आणि आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेला आहे. पृथ्वीराज दादा खुटवट युवा मंच फुरसुंगी फुरसुंगीकरांचा लक्ष्मणराव सुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आणि आज लक्ष्मणराव पाहिला राजेंद्र गाडवे वाई बोपर्डी, भरत चव्हाण कुमठे यांच्या पब्लिक किंग लाडूसोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष्मणराव आणि लाडूची गाडी आणि आजच्या या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी मित्रांनो लाडू आणि लक्ष्मणराव.
श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील तालीम संघ महादेववाडीकरांचा हिंद केसरी पक्षासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज पक्षा पाहला प्रज्वल अशोक शेठ दगडे लक्षा फॅन्स क्लब बावधनकरांच्या हिंद केसरी लक्षासोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्षा आणि पक्षाची गाडी मित्रांनो. आणि आजच्या Ajitdada kesari uruli devachi मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेले आहे मित्रांनो लक्षा आणि पक्षाची गाडी. सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे, कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुमकरांचा हिंद केसरी कबाली फोर बाय फोरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज कबाली पाहला महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी पुणे, कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी पुणेकरांच्या हिंद केसरी हरण्यासोबत पाहला. सुंदर अशी गाडी पाहिली कबाली आणि हरण्याची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. सानवी बसू पुजारी वाई, सोन्या ग्रुप पांडे वाईकरांचा पब्लिक किंग चालू सीझनचा गुलालाचा बादशाह पांडेकरांचा सोन्यासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज सोन्या पाहला खर्शीकरांच्या रायफलसोबत. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि रायफलची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र आहे. खेडकरांचं विमानसुद्धा सेमीसाठी पात्र झालेलं आहे मित्रांनो. विमान आज फायरसोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली फायर आणि विमानची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. शंभूबाजी ग्रुप खडकवासलाकरांचा आदत किंग जीवाभाईसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज जीवाभाई पळाला मॅकडॉल्स ग्रुप पठारवाडी पठारवाडीकरांच्या चेंडूसोबत. सुंदर गाडी पाहिली चेंडू आणि जीवाची गाडी मित्रांनो. आणि Ajitdada kesari uruli devachi मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेले आहे.